Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पेठ तालुका वाळवा येथे शासन आपल्या दारी कार्यक्रम संपन्न. वाळवा तालुक्यातील पेठ मंडल अंतर्गत पेठे येथील महादेव मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज स्वसमाधान शिबिराचे आयोजन आमदार सदाभाऊ खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले होते. यावेळी पेठ महसूल मंडळातील जनतेने महसूल, ग्रामसेवक, पाटबंधारे, MSEB, आरोग्य, पुरवठा विभाग, बांधकाम विभाग इत्यादी संदर्भातील अनेक तक्रारींचा पाढा वाचला. त्याचप्रमाणे लेखी स्वरूपात अर्ज देखील दिले. यावर सदर प्रश्नांचा तात्काळ निपटारा करण्यासंदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. जनतेचे प्रश्न सोडवण्यात जाणीवपूर्वक दिरंगाई केल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना देखील आमदार सदाभाऊ खोत यांनी प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांना दिल्या. त्याचप्रमाणे भविष्यात गावोगावी दौरे करून प्रत्येक विभागाची स्वतंत्र आढावा बैठक घेणार असल्याचे सदाभाऊ खोत यांनी सांगितले. तसेच यावेळी 100 दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत तात्काळ वारस नोंदी तसेच पानंद रस्ता नोंदी केलेल्या 7/12चे वाटप शेतकऱ्यांना करण्यात आले. त्याचप्रमाणे कृषी विभाग अंतर्गत ट्रॅक्टरचे देखील वाटप करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुन साहेब, तहसीलदार सचिनजी पाटील, गटविकास अधिकारी रवी पांढरेजी तसेच पेठ मंडलातील सर्व ग्रामसेवक, तलाठी व इतर विभागाचे अधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास रयत क्रांती संघटनेचे वाळवा तालुका अध्यक्ष अमोल पाटील, वाहतूक आघाडीचे अध्यक्ष बजरंग भोसले, लालासो पाटील, नंदकुमार पाटील, अतुल पाटील व इतर पदाधिकारी उपस्थित होते.